परतूरच्या तहसीलदार प्रतिभा गोरे यांच्याकडून सर्वसामान्य जनतेला त्रास, जालना जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. परतूरच्या तहसीलदार प्रतिभा गोरे या सर्वसामान्य जनतेला त्रास देत असल्याची तक्रार आज दिनांक 12 बुधवारी रोजी दुपारी 4 वाजता जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. तहसीलदार गोरे यांच्यावर वाळू माफियांनी हल्ला केला आहे. मात्र त्यांना त्रास देण्याऐवजी त्या सर्वसामान्य जनतेला त्रास देत असल्याची तक्रार करण्यात आली आहे. तहसीलदार यांनी जी तक्रार पोलिसांकडे दिली आहे त्यामध्ये त्यांनी दोषी नसलेल्या लोकांची नावं काढून टाकावीत अशीही मागणी या तक्रारीच्या माध्यमातून करण्यात आली आहे. जर तहसीलदारांनी ही नावं कमी केली नाहीत तर त्यांच्या विरोधात आंदोलन छेडलं जाईल असा इशारा माजी नगरसेवक अकील काझी यांनी दिला आहे. यावेळी जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले की प्रतिभा गोरे तहसीलदार परतूर या खाजगी वाहनातून गस्तीवर असताना इंदिरानगर आंबा रोड परतूरच्या डाव्या बाजूला एका हायवा व जेसीबी वाहन गौण खनिज मुरुम भरताना दिसला. या कारणावरून प्रतिभा गोरे व तहसीलदार, हायवा मालक व जेसीबी मालक यांच्यात वाद निर्माण झाला असे एफआयआरमध्ये नमूद केलेले आहे. यांची नोंद एफआयआर परतूर पोलीस स्टेशनला एकूण 5 जणांविरुद्ध तसेच इतर 2 अनोळखी इसमाविरुद्ध गुन्हा दाखल. सदरील गुन्हा 5 लोकांना अटक झालेली असून प्रतिभा गोरे ह्या जाणून बुजून व सूडबुद्धीने पुन्हा या शब्दाचा वापर करून 2 ते 3 लोकांची नावं घेत आहेत. वास्तविक या लोकांचा या प्रकरणाशी कोणताही संबंध नाही. त्यांना जाणून बुजून सदरच्या गुन्ह्यामध्ये गोठवण्याचा प्रयत्न केला जात आहे व हेतुपुरस्सररित्या सदरील लोकांना मानसिक त्रास देऊन याची सखोल चौकशी करण्यात यावी. सदरील लोक हे घटनास्थळी होते का याचे लोकेशन तपासण्यात यावे. सदर लोक हे घटनास्थळी तहसीलदार पथक मार्फत काढलेल्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत का? सदरील लोक हे घटना घडली तेव्हा ते त्यांच्या स्वतःच्या घरी अथवा कुठे होते याची चौकशी करण्यात यावी. या सर्व गोष्टीचा तपास व चौकशी करूनच पुढील कारवाई करण्यात यावी. तसेच घडलेल्या गुन्ह्याची व गुन्हेगाराची आम्ही पाठराखण करणार नसून निरपराध निर्दोष लोकांवर अन्यायसुद्धा व खोटे गुन्हेसुद्धा सहन केला जाणार नाही याची नोंद घ्यावी. नसता सर्व समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनावर राहील असे निवेदनात नमूद करण्यात आले. यावेळी निवेदन देण्यासाठी माजी नगरसेवक अकिल काझी, नासेर चाऊस, अकिल सर, बाबुराव हिवाळे, मोईनभाई, रियाजभाई, सलीम काझी, गफर सौदागर, शाहनवाजभाई, रहीमभाई, अकबरभाई यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
आज आम्ही या ठिकाणी परतूर शहरातून आलेलो आहोत. जालना जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही हे निवेदन दिलेले आहे की श्रीमती प्रतिभाताई गोरे तहसीलदार परतूर यांची अरेरावी व सर्वसामान्य जनतेला त्रास दिल्याबद्दल तक्रारी अर्ज आम्ही या ठिकाणी कलेक्टर साहेबांना दिलेला आहे. विशेष म्हणजे असं झालेलं आहे की दिनांक 7/3/2025 रात्री 12 वाजता एक मुरुमचा हायवा आणि JCB हे अवैध वाहतूक करत होते. ही करत असताना मॅडमनी त्या ठिकाणी रेड टाकली आणि 5 आरोपींना अटकसुद्धा झाली, त्यांना कायद्याने हर्सुललासुद्धा पाठविलं. परंतु यानंतर मॅडमनी पुन्हा एक गुन्हा दाखल केला, 164नुसार कोर्टात जबाब दिला, काही फॅक्ट्स पाठविले की अजून यामध्ये 5 ते 6 लोक आहेत, इतर लोक आहेत इतरमध्ये, असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो की जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी हे गुन्हा केला त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो. परंतु विनाकारण जर सर्वसामान्य व्यक्तीचा, सर्वसामान्य माणसाचा नाव याच्यात गोवल्या गेलं असेल तर ते तात्काळ कमी करण्यात यावं, नसता परतूर शहराच्या वतीने, सर्व समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
काय नाव तुमचं?
माझं नाव अखिल काजी, नगरसेवक, परतूर.
कशामुळे दुसऱ्यांना गोवतेत मॅडम?
काही दबाव असेल, काही राजकीय दबाव असेल, कोणाचा काही आवाज असेल, कोणीतरी नाव सांगत असेल, या कारणातून सर्वसामान्याचं नाव ते घेते,
याच्यामध्ये राजकारण यामध्ये राजकारण घुसते का?
असं लोकांचं म्हणणं आहे, लोकांचा
असे
तुमचा आरोप आहे,
ऐकीव आवाज आहे.
तुमचा काय आरोप आहे नेमका?
तुमचा काय आरोप आहे?
माझा आरोप असा आहे की क्लिअर कट मॅडमनी हे नाव घेऊ नये, जे खरं आहे तेच सांगावं, कोणाच्या सांगण्यावर सांगू नये.
तुमच्याकडे तसे पुरावा आहेत का ते नाही आहेत गुन्हेगार म्हणून?
आहे, ते घरी आहे, घरी स्वतः थांबलेले आहे, त्यांचे CDR आहे, CCTV footage आहे, कोर्टाकडून आम्ही ते सिद्ध करणार आहोत.
ते ऑलरेडी ते CCTV already ते CCTV. काय नाव आपलं?
अखिल काजी, नगरसेवक, परतूर.